विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महायुतीची जोरदार तयारी सुरू आहे. अर्थात त्या अनुषंगानं मोठे नियोजनात्मक बदल सुद्धा केले जात असल्याची चर्चा आहे. तरी पण या सगळ्यांमध्ये महायुतीमध्ये समाविष्ट असलेल्या घटक पक्षांची सध्याची भूमिका आणि त्यांचा पडणारा प्रभाव हा चिंतेचा विषय ठरू शकतो. याची जाणीव महायुतीला असली तरी सुद्धा त्या अनुषंगानं सकारात्मक भूमिका घेण्यासाठी कुठे ना कुठेतरी महायुतीचे नेते कमी पडतायत असंही बोललं जातंय. कारण की ज्या पद्धतीनं प्रहारचे बच्चू कडू भूमिका घेतायत किंवा आक्रोश मोर्चाच्या माध्यमातून आवाज उठवतायत ते पाहता त्यांची भूमिका ही महायुतीला भारी पडू शकते किंवा महाविकास आघाडीला सुद्धा भारी पडू शकते. या संदर्भात वेगवेगळे तर्क आहेत, पण तरी सुद्धा त्याचा मोठा फटका मात्र हा महायुतीलाच बसणार आहे असा समज तयार होतोय, जो की अर्धसत्य वाटतो. त्याच संदर्भात ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेऊया. नमस्कार, मी ऋतुजा आणि तुम्ही पाहताय सत्ते पे सत्ता, थोडक्यात पण महत्वाचं. आता महायुतीला नेमका कोणाकोणाचा धक्का बसणार आहे असा जेव्हा विचार येतो किंवा चर्चा सुरू होते तेव्हा प्रकाश आंबेडकर किंवा राज ठाकरे असतील, बच्चू कडू असतील किंवा मग शेतकरी पक्ष असतील, या सगळ्यांच्या भूमिकेचा फटका महायुतीलाच बसणार आहे असं सर्रास बोललं जात आहे. अर्थात लोकसभेची समीकरणं सुद्धा त्या पद्धतीची होती, म्हणून कोणताही आधार न घेता सरळ सरळ महायुतीला टार्गेट केलं जात आहे असं सुद्धा बोललं जातंय. पण सगळ्याच स्तरातनं किंवा सगळ्याच पक्षांच्या नेत्यांच्या भूमिकेतनं केवळ आणि केवळ महायुतीलाच तोटा होईल असं म्हणणं हे कुठे ना कुठेतरी उतावळेपणा असू शकतो असं म्हणणारा सुद्धा एक वेगळा गट आहे. कारण की मनोज जरांगे पाटील आणि बच्चू कडू यांचं अगदी सुरुवातीच्या काळामध्ये चांगलं सूत्र दिसून आलं, नंतरच्या काळामध्ये त्यातलं अंतर थोडं वाढत गेलं आणि तसंच काहीसं प्रकाश आंबेडकर आणि राज ठाकरे यांच्या बाबतीत सुद्धा पाहायला मिळालं. आता प्रत्येक जण वेगळा झालाय, प्रत्येक जण स्वबळाचा नारा द्यायला लागलाय. आता ह्यामध्ये मनोज जरांगे पाटील यांचा फटका लोकसभेच्या निवडणुकीमध्ये जरी महायुतीला बसला असला तरी सुद्धा विधानसभेची समीकरणं ही वेगळी शक्यता दाखवत आहेत. मतांचं गणित बसवताना आक्रोश आणि आरक्षण बचाव मोर्चाच्या माध्यमातून प्रहार असेल किंवा वंचित असेल हे आपापली भूमिका मांडत असले तरी सुद्धा यांच्याकडे येणारा किंवा त्यांच्याकडे वळणारा जो मतदार असणार आहे तो निश्चितच महाविकास आघाडी आणि महायुती ह्या दोघांचा असणार आहे. कारण की जे मतदार तिसरा पर्याय शोधतायत त्यांच्या पुढे राज ठाकरे, आंबेडकर, बच्चू कडू यांच्यासारखे पर्याय असतील. आता अर्थातच बच्चू कडू हे सगळ्या विधानसभा मतदारसंघामध्ये उमेदवार देणार नसले तरी सुद्धा जिथे ते उमेदवार देणार आहेत तिथले स्थानिक राजकारण, राजकीय गणित, तिथली जातीय समीकरणं या सगळ्यांबद्दल नियोजनात्मक आढावा आणि कार्यक्रम त्यांनी हाती घेतलाय. त्याचा परिणाम सरळ सरळ तिथल्या मतदानावरती किंवा उमेदवारांवरती होणार आहे. म्हणजे ह्या सगळ्याचा जर आपण अभ्यास केला तर जो काही आक्रोश मोर्चा प्रहारकडनं केला जातोय तो महाविकास आघाडीला आणि महायुतीला ह्या दोघांनाही फटका देणार आहे, दोघांनाही रडवणार आहे असं सुद्धा बोलल्या जातंय. आता खरोखरच प्रहारची ही भूमिका कोणासाठी जास्त घातक ठरू शकते, तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.